इचलकरंजीत घरफोडी प्रकरणाचा जलद तपास, दोघा आरोपींना अटक, फिर्यादींकडून पोलिसांचे कौतुक. इचलकरंजी येथील शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने केवळ 24 तासात घरफोडी प्रकरणाचा पर्दाफाश करत सुमारे 19,96,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. फिर्यादी सौ. विमलादेवी शंभूनाथ केसरवानी, राहणार अयोध्या कॉलनी, इचलकरंजी यांच्या बंद घराचे कुलूप तोडून दिनांक 15 नोव्हेंबर 2025 रोजी चोरट्यांनी तिजोरीतील सोन्या-चांदीचे दागिने व रोख रक्कम असा एकूण 11,16,000 रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला होता. या घटनेनंतर शिवाजीनगर पोलिसांकडे गुन्हा दाखल करण्यात आला. या गंभीर गुन्ह्याचा तपास गुन्हे शोध पथकाचे प्रमुख पोलीस उपनिरीक्षक प्रवीण साने यांनी त्यांच्या पथकाच्या सहकार्याने हाती घेतले. तांत्रिक तपास, सीसीटीव्ही फुटेज विश्लेषण आणि गोपनीय बातमीदारांच्या मदतीने पोलिसांनी आरोपींचा माग काढत आकाश राजेंद्र देशिंगे, वय 22, राहणार शहापूर आणि अविनाश उर्फ मनोज विजय वाघमारे, वय 28, राहणार पाचोड, सध्या राहणार चंदूर या दोघांना ताब्यात घेतले. चौकशीत दोघांनीही गुन्ह्याची कबुली दिली. आरोपी आकाश देशिंगे हा सराईत गुन्हेगार असल्याचेही पोलीस तपासात स्पष्ट झाले. आरोपींनी चोरी केलेला मुद्देमाल आपल्या घरी लपवून ठेवला होता. तसेच दोघात समान वाटणीही केली होती. पोलिसांनी दोघांकडून एकूण 11,16,000 सोन्या-चांदीचे दागिने आणि रोख रक्कम असा पूर्ण मुद्देमाल हस्तगत केला. तपास जलद गतीने पूर्ण करून 24 तासात 100% मुद्देमाल मिळवण्यात पोलिसांना यश आले. पोलिसांच्या या कार्यक्षम कामगिरीबद्दल फिर्यादी कुटुंबाने पुष्पगुच्छ देऊन पोलिसांचे आभार मानले. आरोपींना न्यायालयात हजर केले असता त्यांना 3 दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. ही कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री योगेशकुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक आण्णासाहेब जाधव, उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली तर पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली पार पडली. शिवाजीनगर गुन्हे शोध पथकाच्या तत्पर आणि प्रभावी कामगिरीची शहरभर प्रशंसा होत आहे. MS51 न्यूजकरिता मुबारक शेख.